सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली लक्ष्मी आली ओवाळी ते कापुराने भक्ता प्रसन्न झाली प्रसन्न झाली सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली लक्ष्मी आली ओवाळी ते कापुराने भक्ता प्रसन्न झाली प्रसन्न झाली सोन्याच्या पावलानी कुंकवाचा घातला सडा मुखी तांबूल विडा तांबूल हाती शोभे हिरवा चूडा दिला प्रसाद पेढा प्रसाद पेढा सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली लक्ष्मी आली आली ओवाळी ते कापुराने भक्ता प्रसन्न झाली प्रसन्न झाली सोन्याच्या पावलांनी नेत्रांच्या लावल्या वाती पंच प्राणाच्या ज्योती प्राणाच्या ज्योती आरती भक्तगाती तेथे लक्ष्मीची वस्ती लक्ष्मीची वस्ती सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली लक्ष्मी आली ओवाळी ते कापुराने भक्ता प्रसन्न झाली प्रसन्न झाली सोन्याच्या पावलांनी भाव भक्तीच्या केल्या माडा घातल्या लक्ष्मीच्या गडा लक्ष्मीच्या गडा पायी वाजे घुंगूर केला नवरात्राचा सोहळा नवरात्राचा सोहळा सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली लक्ष्मी आली ओवाळी ते कापुराने भक्ता प्रसन्न झाली प्रसन्न झाली सोन्याच्या पावलानी महालक्ष्मीची भरली ओटी लावली चंदन ओटी चंदन ओटी कीर्ती तुझी जग जेठी झाली दर्शनाला दाटी दर्शनाला दाटी सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली लक्ष मी आली ओवाळी ते कापुराने भक्ता प्रसन्न झाली प्रसन्न झाली सोन्याच्या पावलानी सोन्याच्या पावलानी सुख असू दे दुःख नसू दे ओ ते लक्ष्मी माता तुलाग सुख असुदे दुःख नसुदे मलाग ओ वाडीते लक्ष्मी माता तुलाग ओ वाडीते लक्ष्मी माता तुलाग हिरवाचा फा चुीीचखन चा हर्दी कुङ्कवचे लेते मिलेन हिरवाफा चुळीचखन लेते मिलेन लेतेमिन माझा संसाराचा दिवाग सोारिवा माझा संसाराचा दिवाग वाळी ते लक्ष्मी माता तुला गोवाळी ते लक्ष्मी माता तुला दे दुःख नसू दे मला गोवाळी ते लक्ष्मी माता तुला गोळी ते लक्ष्मी माता तुला ग धनराशीचा नाही गेवा भक्त सेवा, धनराशीचा नाही धनराशिचा भक्त करतील भक्तिली सेवा भक्त सेवाच सेवा, तुझाच चरणी पाने फुलग ते लक्ष्मी तुला ग ओ वाणी ते लक्ष्मी माता तुलाग सुख असुदे दुःख न सुदे मलाग ओ वाणी ते लक्ष्मी माता तुलाग ओ वाणी लक्ष्मी माता तुलाग अडीच दिवसाचे माहेर तुमचे घरात माझे मन रमते अडीच दिवसाचे माहेर तुमचे घरात माझे मन आहे रमते घरात माझे मन हे रमते जाऊ दे माझ्या जा, मागची ईडा पिडा ग जाऊ दे माझ्या मागची ईडा पिडा ग ओते ली मुलाग ओ वारीते लक्षी मुलाग सुख असू दे दुख मलाग। ओ वारीते लक्ष्मी मा तुग ीते ल्मी मा तुग ओ वाडीते लक्ष्मी माता तुलाग